नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साने गुरुजी या विषयावर खूप सोपा व सुंदर मराठी निबंध. साने गुरुजी उर्फ पा. वा. साने हे महाराष्ट्रातील एक महान साहित्यिक, शिक्षक, समाजसेवक आणि विचारवंत होते. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या छोट्या खेडेगावात झाला. त्यांचे मूळ नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. साध्या आणि गरिबीत वाढलेले साने गुरुजी आपल्या आई-वडिलांचे प्रेमळ संस्कार घेऊन मोठे झाले. त्यांच्या साहित्य व विचारांनी संपूर्ण महाराष्ट्राला प्रेरणा दिली आहे. साहित्य सेवा. साने गुरुजींनी मराठी साहित्य क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. त्यांची साहित्यकृती प्रामुख्याने भावनाशील, साधी व सरळ भाषेत लिहिलेली आहे. त्यांची श्यामची आई ही कादंबरी मराठी साहित्यातील अमूल्य ठेवा मानली जाते. आई आणि मुलाचे नातेसंबंध किती पवित्र आणि निस्सीम असतात, हे या पुस्तकातून प्रभावीपणे मांडले आहे. ही कादंबरी इतकी लोकप्रिय ठरली की तिच्यावर आधारित चित्रपट देखील बनवण्यात आला. याशिवाय साने गुरुजींनी लहान मुलांसाठी अनेक गोष्टी लिहिल्या. त्यांच्या गोष्टींमधून संस्कार, नैतिकता आणि समाजसेवा यांचे महत्त्व पटवून दिले जाते. त्यांच्या भारतीय संस्कृती, लोकनेते अशा पुस्तकातून भारतीय विचारसरणी आणि संस्कृतीचे महत्त्व अधोरेखित केले आहे. समाजसेवा आणि स्वातंत्र्यलढ्यातील योगदान.
साने गुरुजींनी फक्त साहित्यापुरते आपले कार्य मर्यादित ठेवले नाही, ते भारतीय स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय सहभागी होते. महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी खादीचा प्रचार केला आणि स्वदेशी चळवळीमध्ये योगदान दिले. त्यांनी समाजातील जातीभेद, अस्पृश्यता यासारख्या समस्यांवर काम केले. साने गुरुजींनी आंतरभारती या संस्थेची स्थापना करून भाषिक एकतेचा संदेश दिला. त्यांना भारतातील विविध भाषा, प्रांत आणि संस्कृतींची एकजूट साधायची होती. त्यांनी अनेक ठिकाणी भाषण देऊन आणि लेखनाद्वारे समाजप्रबोधनाचे कार्य केले. बालपणातील प्रेरणा. साने गुरुजींच्या जीवनात त्यांची आई ही प्रेरणास्रोत होती. त्यांनी आईच्या शिकवणीमुळे लहानपणापासूनच नैतिक मूल्ये आत्मसात केली. त्यांचा श्यामची आई हा साहित्यप्रपंच या आईच्या स्मृतींना समर्पित आहे. नैतिक शिकवण आणि वारसा. साने गुरुजींनी आपल्या साहित्य आणि कार्यातून एकच शिकवण दिली: सत्य, प्रेम आणि त्याग हे जीवनाचे खरे मार्ग आहेत. त्यांनी मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण केली, तसेच भारतीय संस्कृतीचे मूल्य टिकवण्यासाठी आपले जीवन अर्पण केले. उपसंहार. साने गुरुजी हे मराठी साहित्य, समाजसेवा आणि शिक्षण क्षेत्रातील एक अनमोल व्यक्तिमत्व होते. त्यांनी केवळ लेखनाद्वारेच नव्हे, तर आपल्या विचारांनी आणि कृतींनी संपूर्ण समाजाला प्रेरणा दिली. आजही त्यांचे साहित्य आणि विचार नवीन पिढ्यांसाठी आदर्श आहेत. त्यांच्या कार्याचा आदर करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांची शिकवण आपल्या जीवनात उतरवणे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.